या युद्ध भूमीचं पूजन होतंय. खऱ्या अर्थानं आपल्या या हिंदू संस्कृतीचं पूजन होतंय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न सर्व कार्येषु सर्वदा. 14 विद्या आणि 64 कला. प्रथम पूजावा गणपती, ज्ञानेश्वरी चालविल्या भिंती, धन्य त्या संस्कृती. पूजन प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होते. याची देही याची डोळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. देखना कुस्ती मैदानाचा देखना उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. सातारा, सांगली, कोल्हापूर, पाटण तालुक्यातून आलेले सर्व कुस्ती शौकीन, सर्व पैलवान, सर्व वस्ताद, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कला, क्रीडा, कृषी, औद्योगिक सर्व क्षेत्रातील मान्यवरांचं यात्रा कमिटी, संयोजन कमिटी, मोरगिरी ग्रामस्थांच्या वतीनं आपलं इथं प्रथमतः सहर्ष स्वागत. मल्लयुद्ध भूमीचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न. हजारो वर्षाचा खेळ आणि परंपरा या मोरगिरी ग्रामस्थांनी जपलेली आहे. सुंदर मैदानाचा देखणा सोहळा मान्यवरांच्या हस्ते. कमिटी या मैदानाचे मार्गदर्शक सुनील मोरे, सर्व पैलवानांना एक सूचना आहे. हे मैदान सहित संपणार आहे. पंचांचा निर्णय हा अंतिम राहील, ही सक्त सूचना सुनील मोरे यांनी दिलेली आहे. नवसाच्या कुस्त्या लावायच्या असतात ते आपल्या नावाची नोंद यात्रा कमिटीकडे आहे आणि छोट्या कुस्तीला करून घ्यायचा आहे.
यात्रा कमिटीच्या ठिकाणी विविध ठिकाणी या ठिकाणी पूर्व त्याचबरोबर यात्रा कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आव्हान करण्यात येत आहे की ज्या कोणाला आपल्या आई वडिलांच्या त्याचबरोबर आपल्या नावावर ज्यांना कुस्ती लावायची असेल त्यांनी या ठिकाणी संपर्क साधायचा आहे.
आणि छोट्या गटातील पैलवान आखाड्यावरती फिरताय. चला छोटे पैलवान, वाजता छोट्या गटातील कुस्त्या जोडून घ्या.
Hello hello hello.
यात्रा कमिटी, संयोजन कमिटी, सर्व मान्यवरांना विनंती आहे. सुंदर असा आखाडा इथं यात्रा कमिटीनं बनवलेला आहे. सुंदर अशी बसण्याची व्यवस्था इथं यात्रा कमिटी केलेली आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हायचं आहे. खासबागच्या खासबाग मैदान, कुठल्याही कोपऱ्यात बसलं तरी आरामात कुस्ती दिसल अशी नैसर्गिक व्यवस्था.
50
रुपयाचा आखाड्यावरती फिरतोय. 50 रुपये प्रमाणे छोटे पैलवान जोड धरायचे.
चालू झाले.
त्यांचं इथं सहर्ष स्वागत आहे. रघुनाथ कवर काळातील नामवंत पैलवान, त्यांचं झालं मैदानाची इथं स्वागत आहे. राहुल आडोळ युवा कुस्ती संघटक यांचंही आगमन झालेलं आहे. कुस्तीच्या वतीने इथं
हॅलो. हे पहा, प्रथम क्रमांकाची कुस्ती सौभाग्यवती लिकर यांच्या श्री प्रकाश दिनकर गुरव भाऊ दिनकर गुरव यांच्या वतीने लावण्यात येणार आहे.
छोट्या गटातील कुस्तीला प्रारंभ झाला. दोघांची खेळण्याची हाईट आणि ढब बघा. खालून वरती आला, जोडी कब्जा, त्याचं नाव रुद्र सुतार.
ही राव सगळ्यांना.
समाजात तिथंच एकेरी मानाचा कस काढतोय रुद्र सुतार, पण जोडीदार सुद्धा फार तयारीचा आहे. तिथंच गावाची टाळी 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 वाजली पाहिजे अशा वेळेला. अहो पडला का पाडला पेक्षा लढला कसा, दोघांचाही कौतुक आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये रुद्र सुतार बजरंग आखाडा मावशीचा पैलवान विजय, विजय घाडगे यांचा पट्टा विजय झाला. विजय मुहूर्तमेढ रवली बजरंग आखाडा मावशीच्या पैलवानानं.
कोण आले? कोण?
चला, ज्या छोट्या पैलवानांच्या कुस्त्या जोडलेल्या आहेत त्यांनी ताबडतोब तयारी करून आखाड्यावरती या.
बापूराव टोळे पाटण नगर सेवक यांचंही आगमन झालेलं आहे. कुस्ती मैदानाच्या वतीनं त्यांचं इथं सहर्ष स्वागत आहे. त्यांच्या देवराज महाबलीची छोटी वानर सेना आखाड्यावरती लढते आणि 100
पैलवान
मोरे 100 रुपयाचा पैलवान आखाड्यावरती फिरवतायत. 100 रुपये.
नेटवर्क थोडा इश्यू आहे बरं.
कुठलं कार्ड आहे? जिओ नाही, एअरटेल.
खेळा खेळा.
फुल चालतं.
100 रुपये.
माझ्याकडे आहे.
या बाजूला शिवराज चव्हाणचा जोडीदारावरती कब्जा आहे. या बाजूला घोटना आणि घोटना डावावरती देवराज शिवराज चव्हाण मावशीचा छोटा समाजातलं पोरग शिवराज चव्हाण.
4G चालतं पण प्रॉपर चालतं. तुमचं एअरटेल असलं तर हे करायचं
आखाड्याला छोटा पैलवान देवराज टोळेवाळा हात वरती कर.
आयडिया.
बापूराव टोळे यांचा चिरंग बजरंग आखाडा मावशीला सराव करतोय आणि त्याच्यावर लढतोय एक अचानक पैलवान. लहान लंगोटा नाही म्हणलं की अचानक पैलवान. केल्या गेला, निकाल डावाची पकड घेतली आणि संपलेल्या कुस्तीमध्ये बैठा निकाल डावावरती टोळे विजय.
काका फिरत राहा जरा, काय बसतात.
अहो गुरु चाकण दर्शन घेतलं त्या देवराज टोळ्यानं. या बाजूला हिंद केसरी आखाडा सैदापूर साताचे पहिले केसरी संतोष आबा वेताळ यांचा पठ्ठा विजय झाला. छोटे पैलवान 100 रुपये आखाड्यावरती फिरतोय. 100 रुपये.
आणि मोठ्या गटातील कुस्त्या चालू झाल्या. या मैदानाचे मार्गदर्शक ते सुनील मोरे
ज्या कुणाला नवसाची संपर्क
यांची पैलवानांना एक सक्त सूचना आहे, मोठ्या जोडणार नाही. भरपूर आहेत. सुनील मोरे सूचना आहे, कुस्ती करणार नाही. याचा पैलवानांची कुस्ती केव्हाही एक मिनिट सीताराम धरा रवी तात्या रवी मोरे ना.
जिंकलेला असेल त्याला घेऊन स्टेज जवळ यायचं आहे. वस्तादांना
पाटील नाटोशिवाय हात कर आणि प्रज्वल सैदापूर. या यात्रा कमिटीची सर्व त्यांना कुस्ती शौकीनांना विनंती आहे, ज्यांना कोणाला आपल्या ग्रामदैवताच्या यात्रेनिमित्त नवसाची कुस्ती लावायची असेल त्यांनी नावाची करा, म्हणजे तो त्या रेंजची कुस्ती लावता येईल. उशिरा पैसे दिल्यानंतर त्यावेळेला वारगी पुढे गेलेली असती. ज्यांना कोणाला आपल्या नवसाची कुस्ती लावायची असेल यात्रा कमिटीकडे आपल्या नावाची नोंद करायची आहे. छोट्या गटातील सुंदर कुस्ती आखाड्यावरती चालू झाली. मध्यभागी घ्या कुस्ती. पिवळी लांग परिधारण केलेला, उजव्या धारण केलेला
सीताराम मोरे वस्ताद, सीताराम मोरे,
हो पाटील
रवी मोरे फिरत राहा,
तिकडे
आत आयुष पाटील, पण जोडीदार त्याला खशील मिळाला. हिंद केसरी आखाडा सैदापूरचा चॉकलेटी लांग परिधारण केला पाटील आहे छोट्या पैलवानाचा.
व्हॉट्सअपला लिंक पाठवलं, शेअर करा.
संजय मोरे यांनी म्हणून
या लावण्याचा प्रयत्न
संजय मोरे
साईदा
9.
बरोबर आहे का बघा.
अतिशय लहान आहे पण डावाचं चॅनल आहे पैलवानांच्या.
यांनी वस्ताद म्हणून आखाड्यामध्ये यायचं आहे.
वस्ताद म्हणून आपली नियुक्ती आपण आखाड्यावरती यायचं आहे. रघुनाथ मोरे यांचं आर्य 100 रुपये बक्षीस आहे. दिनकर मोरे आर्यनला 100.
चारही बाजूने फिरवा, मागचा गाव बिव दाखवा.
नाही फिरवलं ते मगाशी घेतलं मी, मध्ये घेतो आधी जरा जरा एवढ्या कुस्त्या होते.
आणि या बाजूला एक छाक छाक डावाची पकड घेतोय ते शिवराज चव्हाण. पण तो पैलवान सुद्धा खालचा फार तयारीचा आहे. त्या बाजूला मोळावडे पैलवान बजकडा मावशीचा. चला छोट्या गटातील पैलवान ज्यांच्या कुस्त्या जोडले चला आखाड्यावर.
अडकतो का
नेट नाही चालत.
या बाजूला बराच वेळ झाला आयुष पाटीलची आणि सैदापूरच्या पैलवानाची कुस्ती चालू आहे.
लाईव्ह लय नाही
आता
रेकॉर्डिंग पण चालूच ना?
रेकॉर्ड ही नंतर सेव्ह होतं.
200 रुपये आखाड्यावरती फिरताय, 200 रुपये.
लाईव्ह पण चालणार.
या बाजूला पंच म्हणून तानाजी सुर्वे वाडी कोतावडे. 200 रुपयाचा फिरतोय.
ज्यांना कोण नवसाच्या गावाचे असतील
माझं बी चालू केलंय मी. केलंय. होय, इथं नेट कुठलं चालू?
एअरटेल काय?
कुठलं एअरटेल आहे?
हा, ते आम्ही कसं
त्याचं ते
अमित चालू झालंय. माझं बघ, मला फुल चल एक हे कसं ते बाबा.
पृथ्वीराज आणि विजय पाटील नाटोसी. थांबा. बाळासो लक्ष्मण पवार 200 रुपये नामाची कुस्ती आहेत का बाळा? कुस्तीमध्ये पैलवान हौशीचा पैलवान विजय झाला. फटका यात्रा कमिटीने निर्णय कुस्ती का या बाजूला झाली. भगवी लांग परिधारण कुंडल.